मागायला लागतात. हे जेव्हा तुम्ही बोललात मला अतिशय समाधान वाटलं, मला समाधान वाटलं. अरे 7-7 वेळा खासदारकी भोगलीत, 3-3 4-4 वेळा मंत्री झालात, या माझ्या कोकणासाठी तुम्ही केलं काय सांगा ना, तुमच्या मतदारसंघासाठी केलं काय सांगा ना. नको नको, अरे कुणबी समाजासाठी तुम्ही काय केलं सांगा ना, समाजासाठी तुम्ही काय केलं सांगा ना, बोला ना. काही नाही. अहो हा माणूस दिसला की समजा लोकसभेच्या निवडणुका आल्या, जे पाऊस पडल्यानंतर अलबी उगवतात तसं हा माणूस निवडणूक आले की अलब्यासारखा उगवतो. हा दिसला की समजायचं. त्या पेटे हॉटेलमधून दही भात गेलं की समजायचा अलबा अलबा आलाय. अरे काय चाललंय? कसल्या निवडणुका लढताय, कसल्या लोकांना मतं मागताय, का लोकांना फसवताय? आणि आता उद्धव ठाकरेंना घेऊन आले कोकणामध्ये. काल उद्धव ठाकरे काय म्हणतात, संसदेचा आपण कसा गाठतात मी बघतो. तू काय बघणार आहे? तुझ्याकडे होतं ते सगळं गेलंय. 40 आमदार आणि 10 अपक्ष, 50 आमदार तू घालवलेस, लाज वाटत नाही? या जगामध्ये आपल्या बापाची बेईमानी करणारी पहिली अवलाद कोण असेल तर तो उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे ज्या शिवसेना प्रमुखांनी शपथ घेतली होती की जिवंत असेपर्यंत मी काँग्रेससोबत जाणार नाही आणि काँग्रेससोबत जायची वेळ मला आली तर शिवसेना नावाचं माझं मी दुकान बंद करून टाकेन. ज्या शिवसेना प्रमुखांनी शपथ घेतली त्याचा मुलगा नालायक निघतो, नालायक, आणि काँग्रेसच्या सोनिया गांधीचे पाय चाटतो आणि मांडीवर जाऊन बसतोय शरद पवारांच्या, आणि इतरांना गद्दार म्हणतोस. तुझ्या आता अवकात काय? अरे तुझ्याकडे तर 10 आहेत ना शिल्लक, ते 10 निवडून दाखव. माझी नावा नाही उद्धव ठाकरेला, त्यांनी खासदार सोडून द्या, पण हिंमत असेल तर आता 10 आमदार आहेत ना, ते 10च्या 10 निवडून आणून दाखव मला. मी थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये जातोय. बांधवांनो, मी उभा महाराष्ट्र पिंजून काढला, 288 मतदारसंघ पिंजून काढले. मी थांबलो होतो, मी यांचं सगळं ऐकत होतो. खोके खोके खोके, बोके बोके खोके, गद्दार, हे सगळ्याची उत्तर मी देणार आहे. मग अजितदादा आला यार, अजितदादाचे आमदार आले, मग त्यांना खोके आणि गद्दार का म्हटलं नाही का हो? कारण ह्याचं मंत्रीपद गेलं ना, मुख्यमंत्रीपद गेलं ना. अरे मला हे सांगा, मराठी माणसाच्या न्यायकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 1966 सालामध्ये शिवसेना जन्म दिला. स्वतःला कुठलाही पद घेतलं नाही. अरे आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व देण्याचं काम शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. बांधवांनो, हो यांनी केलं. तू काय केलंस? एकनाथ शिंदेना आदल्या दिवशी जाहीर करून टाकलं हा आमचा मुख्यमंत्री म्हणून, आणि एका रात्रीमध्ये एकनाथ शिंदेच्या पाठीशी खंजर खुपसून तू काँग्रेसमध्ये जाऊन मुख्यमंत्री होतोस काय? शिवसेना प्रमुखांना मुख्यमंत्री होतात नसतं काय?
मनोहर जोशींना लोकसभेचा अध्यक्ष केला. का शिवसेना प्रमुख झाले नसते का? झाले नसते का? पण यांना सत्ता हवी, सत्ता हवी. आणि सत्ता घेण्यासाठी, मुख्यमंत्री घेण्यासाठी बांधवांनो, उद्धव ठाकरेंनी पक्ष संपवला. नवलकर साहेब असताना नवलकरांचे फोन देखील हा माणूस घेत नव्हता.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.